शहादा येथील श्री पी के अण्णा पाटील फाउंडेशन व पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित विचार मंथन किसान दिन व पुरुषोत्तम पुरस्कार प्रदान समारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत गुरुवार दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी संपन्न झाला. यावेळी व्यक्ती स्तरावरील पुरुषोत्तम पुरस्कारानं पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने मुंबई यांना, तर संस्था स्तरावरील पुरस्कारानं आपकी जय परिवार मोरवड तालुका तळोदा यांना प्रत्येकी एक लाख रुपये व सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळ संचलित डी एन पटेल अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या सरदार पटेल सभागृहात झालेल्या पुरुषोत्तम पुरस्कार प्रदान सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित हे होते. याप्रसंगी माजी केंद्रीय रेल्वे व कोळसा राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. व्यासपीठावर सत्कार मूर्ती पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने व आपकी जय परिवाराचे प्रमुख आपश्री जितेंद्र पाडवी यांच्यासह माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी, भाजपाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष निलेश माळी, ओंकार उद्योग समूहाचे प्रमुख बाबूराव बोत्रे पाटील, धुळे येथील माजी महापौर प्रदीप करपे, भाजपाचे माजी धुळे जिल्हा अध्यक्ष बबनराव चौधरी, मंडळाच्या सचिव कमलताई पाटील, शहादा नगरपालिकेचे मुख्याधिकारी साजिद पिंजारी, डॉक्टर कांतीलाल टाटिया, सातपुडा साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रेमसिंग आहेर, पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष जगदीश पाटील, संचालक नुहभाई नुराणी, दीपकभाई पटेल, रमाकांत पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुनील पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते कैलासवासी अण्णासाहेब पी के पाटील यांची प्रतिमा पूजन करण्यात आले. त्यानंतर माजी मंत्री रावसाहेब दानवे, पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष बापूसाहेब दीपकभाई पटेल व सचिव कमलताई पाटील यांच्या हस्ते पुरुषोत्तम पुरस्कार प्रदान करण्यात आला. Prashna Chinha News network, Shahada.
कान दुखतो. असं म्हणतात की पाच टक्के मेंदूचे कॅन्सर हे मोबाईलमुळे वाढले आहे, पण आपण ते तसंच वाटतो. त्यानंतर आपण रात्री दिवसा मोबाईल काही बंद करत नाही. त्याच्यामध्ये ब्ल्यू लाईट आहे, ती आपल्या डोळ्यात जाते. लहान बाळांचे चष्म्याचे नंबर वाढत चालले. माझ्या बऱ्याच माझ्या इकडे बसल्या लहान बाळांचे हुशारी पासष्ट टक्क्यांनी कमी होत चालले मोबाईलमुळे. ते रागीट, अतिशय रागीट होत चालले, ऐकत नाही.
आणि अशी सगळी मुलं त्यांना आपण मोबाईल देतो, जेवला नाही मोबाईल, ऐकत नाही मोबाईल, रडला मोबाईल. एक ते सहा वर्षापर्यंतच्या मुलाला विनंती आहे, मोबाईल देऊ नका. ज्यांच्यामुळे त्यांची जडणघडण नीट होणार नाहीये. त्यांची एवढी जिद्द का होतीये? कारण तुम्ही तो मोबाईल देता. त्यानंतर सहा ते वीस वर्षाला एक तास वापरा, वीस वर्षानंतर दोन तास वापरा. झोपेच्या आधी एक तास मोबाईल बंद करा, कारण झोपीच्या वेळेस आपल्या ह्याच्यात मोबाईल घेऊन जाऊ नका. तुम्ही बंद करणार नाही, शिकवतो काय करायचं. हे बघा, सोळा ते अठरा इंच त्याचे वेव असतात, म्हणून स्पीकर फोनवर बोला, म्हणजे काय होईल, तुमच्या कानाला त्रास होणार नाही. पण स्पीकर फोनवर का नाही बोलत आपण? कारण आपल्याला सोडून बोलायचं असतं, म्हणजे नवऱ्याला बायकोला सोडून, बायकोला नवऱ्याला सोडून. किंवा मग ब्लूटूथ लावा, ज्याच्यामुळे नुकसान होणार नाही. चार्ज करायचा ना फोन, लिव्हिंग रूम मध्ये चार्ज करा, झोपायच्या ठिकाणी चार्ज करू नका. जर तुम्ही असं केलं तर तुम्ही मोबाईल वापरू शकाल, दोन तासाच्या वर वापरू नका आणि अंधारामध्ये मोबाईल अजिबात वापरू नका, कारण त्याच्यामुळं तुमची झोप जाते. तुमचं जे सर्कल आहे, तुमचं झोपीचं सर्कल ते खराब होऊन चाललंय. मेलाटोनिन नावाचा हार्मोन सिक्रेट होतोय आणि त्याने हे सगळं होत आहे. तर तुम्ही सगळ्यांनी मला वाटतंय मोबाईल थोडासा कमी करावा. आणि आपण उपवास करतो का नाही?